शेतकऱ्यांनो, ही आहे आपली हळद. दहा जूनची ही लागवड होती, आज आहे एकवीस जानेवारी, तरी जवळपास हिला सहा महिने झाले, सातवा महिना चालू आहे. तर आता आपण एक झाड उपटून पाहूया, किती आपली हळद किती प्रमाणात भरली, काय काय परिस्थिती आहे आपल्या हळदीची, हे काढून बघूया आपण. त्यामध्ये हळदीचे जे मुळे आहेत ते आहेत का बा ताज्या, आणखी वाढू शकते का की तिची वाढ थांबली, हे सर्व यामध्ये पाहूया आपण. हे जे रान दिसत आहे तुम्हाला, हे चिबाडी आहे सगळं. तर या चिबाडी रानातली आपण एक हळद एक हळद आपण काढून पाहूया, किती भरली, किती प्रमाणात भरली ते, किंवा इथं चिबाडी रानात हळद कशा प्रमाणात येते हे पण आज पाहूया या व्हिडिओमध्ये आपण. तर आपल्याला हे झाड आता मेल्यासारखं दिसत आहे, याला आपण उपटून पाहूया. आता हे जे मुळे दिसत आहे हे मेलेले आहेत आणि ह्या परिस्थितीत जर याला आपण खत देतो म्हणलं तर कोणतंही खत दिलं तर मानणार नाही, म्हणून आता खत देऊन काहीच फायदा नाही आणि पाणी पण देऊन जास्त काही फायदा नाही. म्हणून आता हे शेवटच्या स्टेजमध्ये आहे. बघू शकता याच्या मुळ्या ज्या आहे पूर्ण काळ्या पडल्या, म्हणजे हे मर मरायच्या परिस्थितीत आहेत, मेल्यात समजा. हे जे भाग आहे हे उघडा राहिला होता, म्हणून याला बघा हिरवा कलर आला, म्हणजे याची आता वाढ पण थांबून जाणार इथं आणि याच्या या शेंगाला कलर नाही येणार. म्हणून हळद उघडी राहिल्यानंतर असा दुष्परिणाम होतो आपल्या हळदीचा. आता पाणी देण्यात काऊन मतलब नाही, कारण हे मुळ्या सगळ्या मेलेल्या आहेत. हे बघा पूर्ण काळ्या पडल्या, हे पूर्ण मेल्या मुळ्या, म्हणून पाणी देण्यात काहीच मतलब नाही. फक्त आता हे जे झाडातलं जे रस आहे ते रस हे ओढण्याचं काम हे शेंग करत आहे, म्हणून आता एक पाणी दिल्यानंतर याला पूर्ण समाप्त होऊन जाणार याचा कार्यक्रम. जे दिसत आहेत हे हे तर हे आणखी वाढते, म्हणजे याची थोडीशी अजून वाढ होते. जेव्हा आपल्या शेंगाच्या टोकाला पूर्णपणे असा कलर आला तेव्हा समजून जायचं की आता याची वाढ वगैरे सर्व थांबलेलं आहे. आणि तेव्हा हे तुम्हाला हे वरचं दि वरचं पण झाड हे पूर्णपणे मेलेलं दिसणार आणि तेव्हा हे असा असा पूर्ण शेंडा टोक त्याचं होऊन जाणार, म्हणजेच तेव्हा समजून जायचं की याची वाढ वगैरे थांबलेली आहे. तर बघू शकता शेतकऱ्यांनो, अशा प्रकारे आपल्या हळदीला शेंगा हे आलेले आहे. यावर तुम्हाला दिसत असेल की हे जे शेंगा आहेत हे खूप दाट आहेत, म्हणजेच खूप दाटणीनं झालेले आहेत. पूर्ण पॅक असा शेंगा मोकळ्यापणाने मोकळ्यापणाने हे फैललेल्या नाहीत. तर याचं कारण याचं कारण म्हणजे असं आहे की ही जी हळद आहे ही आम्ही लावली होती अशी सरळच डायरेक्ट सरीनं लावली होती, हिला बेड वगैरे काही पाडण्यात पाडला नव्हता, म्हणून <clears throat> तुम्हाला त्याचा दुष्परिणाम हे दिसत असेल डोळ्यासमोर. हे पहा, ही जी हळद आहे पहा पूर्ण पॅक एकदम दाटणीत दाटणीत आहे, पूर्ण दाटण दाटण दिसत असेल तुम्हाला. यावेळेस पाणी खूप पडलं म्हणून रान हे कडक झालं आणि त्या कारणाने हळद अशी एकदम फिट्ट फिट एकदम दाटणसारखी झाली. म्हणून तुम्ही जर पहिल्यांदा हळद लावत असाल तर तुम्हाला जर चांगलं उत्पन्नाची अपेक्षा असेल तर <clears throat> असं झालं नाही पाहिजे तुमच्यासोबत. आता आम्ही पहिल्यांदा अशी लावली, नाही तर याआधी आम्ही बेडवरच लावायचो, पण यावर्षी आम्ही असंच प्रयोग म्हणून डायरेक्ट अशी सरीनं लावली होती की बा काय फरक पडते, तर ते फरक आपल्याला इथं दिसत आहे. म्हणून आता तुम्ही जर हळद लागवडीचा विचार करत असाल तर हळद कधीही बेडवरच लावा मित्रांनो. त्यांना होईन काय की आपली जी हळद आहे ते जे रान आहे हळदीचं रान, मग ते थोडंसं भुसभुस राहीन आणि त्यामुळे मग हळद हळदीच्या शेंगा ज्या आहेत मोकळ्यापणाने वाढू शकतील आणि आणि यापेक्षा जाड आणि लांब पण होतील, हे लक्षात ठेवा. हळदीला पाहिजे असते एकदम नरम रान, जेणेकरून ते फुगण्यात त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. आधीच आमचं रान जे आहे ते एकदम कडक आहे, चि कारण काळपोटीचं आहे आणि चिकट आहे रान, म्हणून कडक आहे. आणि यावेळेस पाणी पण जास्त पडलं म्हणून त्याचा दुष्परिणाम असा झाला. बरेच शेतकरी मेसेज करतात की हळदीचं पाणी हे कधी तोडायचं, तर हे बा आमची हळद आता अशी झालेली आहे, तर याला अशा प्रकारे झाले आहे. अजून आता हे जानेवारी, आज एकवीस तारीख आहे जानेवारीची, तर आम्ही हिला आणखी एक पाणी देणार आहे, म्हणजे एवढा महिना पाणी देणार आहे आणि पुढच्या महिन्यात हे मग हिचं पाणी तोडणार आहे, म्हणजे एकच पाणी हिला द्यायचं आहे अजून. अशा अशी आहे हळद. तुमची जर अशी असेल तर तुम्ही पण तोडू शकता पाणी, एक नाही तर दोन पाणी जास्तीत जास्त, मग पाणी हे तोडून टाका.